अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकीस्वाराचा मृत्यू. 14 एप्रिलच्या सायंकाळी khamgaon मेहकर रोडवर घडला अपघात. भरधाव वेगातील अज्ञात वाहनाने दुचाकीला धडक दिल्याने झालेल्या अपघातात दुचाकीवरील युवक जागीच ठार झाल्याची घटना khamgaon ते मेहकर रोडवरील टेंभुर्णा शिवारात घडली आहे. तालुक्यातील बोरी अडगाव येथील सतीश अजाबराव तेलगोटे वय वर्षे 35 हा काल 14 एप्रिलच्या सायंकाळी दुचाकी क्रमांक MH 20 DG 9396ने खामगावकडे येत असताना टेंभुर्णी नजीक भरधाव वेगातील अज्ञात वाहनाने त्याच्या दुचाकीला जब्बर धडक दिली. या अपघातात सतीश तेलगोटे याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेने गावात हळहळ व्यक्त होत आहे. या प्रकरणी मनोहर शंकर सुरवाडे राहणार बोरी अडगाव यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी अज्ञात वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.